अध्यक्ष महोदय
ब- बच्चूभाऊ एक मिनिट, बच्चूभाऊ मंत्री महोदय,
कारवाई बच्चू भाऊ एकच मिनिट, ज्या कारवाया प्रलंबित आहेत त्या कारवायांचा सुद्धा आढावा अधिवेशन संपण्यापूर्वी घेतला जाईल आणि जो काही या ठिकाणी आढावा आढावा घेतला, ज्या काही कारवाया केल्यात त्याची माहिती अधिवेशन संपण्यापूर्वी सदनाला दिली जाईल.
अध्यक्ष महोदय खरं तर माझ्यावर तीनशे त्रेपन्न किमान पन्नास ते साठ गुन्हे दाखल आहे.
सन्माननीय सदस्य बच्चूभाऊ,
अधिकाऱ्यावर मारहाण, त्याच्या गा कार्यालयात जाऊन धुडगूस करणे. दिव्यांग बांधवाचा एकोणीसशे पन्नासचा कायदा होता आणि आपण तो अंमलबजावणी केला, मान्य केला. तो मान्य केल्यानंतर त्या कायद्याचे ना शासन निर्णय निघाले ना योजना काढल्या. हे तर झालंच. मग आम्ही आंदोलन केलं, शासन निर्णय केला. तो शासन निर्णयाच्या पाच टक्के अंमलबजावणी करावी याच्यासाठी अजूनही दिव्यांगांना गावागावात जाऊन आंदोलन करावं लागतं. साडेतीन लाख कोटी खर्च करतो आपण ह्या कर्मचारी अधिकाऱ्यावर. साडेतीन लाख कोटी वीस लाख कर्मचाऱ्यावर. दोन दोन लाख रुपये पगार देतो कलेक्टरले. तिची गाडी फुकट आहे, तिचं डिझेल फुकट आहे, स्वयंपाक करणारी बाई फुकट आहे, विद्युत लाईन फुकट आहे, टेलिफोन फुकट आहे, चार पाच चपराशी आहे, बॉडीगार्ड वेगळा. तरी तो कलेक्टर त्याच्या कार्यालयातले कामकाज चांगलं करत नाही. तुमच्या मंत्रालयातले सहा मजले मंत्रालय जर सुधारले तर अख्खं राज्य सुधारायला वेळ लागत नाही. तुमच्या मंत्रालयातल्या इव्हन देसाई साहेब आपल्या मंत्रालयातल्या काही कागदपत्र मी आणले, आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस उत्तर भेटत नाही. सुधीर भाऊला माहीत आहे तुमचे स्मरणपत्र मी किती डाव पाहिले. पहिलं स्मरणपत्र, दुसरं स्मरणपत्र, तिसरं स्मरणपत्र आपण देत होते इकडे असल्या. अध्यक्ष महोदय, याच्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, कोणताही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे सात कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही. या संदर्भात मंत्री महोदय एक जरी कारवाई या राज्यात झाली असेल तर सांगा. आम्ही जोरानं आवाज काढला तर तीनशे त्रेपन्न अर्ध्या तासात दाखल होते आणि सात दिवसात माझ्याकडे फाईल आहे, सीएम साहेबाचा रिमार्क आहे, डेप्टी सीएम साहेबाचा रिमार्क आहे आणि ही फाईल दोन हजार वीसले सादर केली आणि मंत्रालयातून ते दोन हजार चोवीसले बाहेर पडली. हे शिव्या दिल्यावर त्याला म्हटलं उद्या मारतो मी तुला, मग केली. तर तुमच्या मुख्यमंत्र्याच्या रिमार्कला किंमत नाही.
साडेतीन लाख खर्च करतोय आपण, आमच्या खिशातले पैसे आहे. साडेतीन तुमचं मंत्रालय धड नाही, तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले? तुमचा वचकच नाही आहे. आपल्याला मतं पाहिजे ना. न मागता यांचे आयोग, सातवा आयोग, सहावा आयोग, आठवा आयोग, आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही, तुम्ही केला नाही, ने नाही केला नाही जयंतराव. आणि मग हे सगळं का होतंय? मला आम्हाला सांगितलं पाहिजे, आम्हाला जिल्हावाईज माहिती द्या आणि पुढच्या वेळेस टपला पटलावर ठेवा का जिल्हावाईज सात दिवसाच्या वर फाईल या कार्यालयात राहिली म्हणून एवढ्या कारवाया झाल्या. सभागृह संपेपर्यंत देऊच शकत नाही. मंत्रालयाची विधानसभेची दिरंगाई आहे. मी अध्यक्ष महोदय दोनशे अठ्ठावीस सदनिका अत्यल्प उत्पन्न गटातला हा जमिनीचा विषय होता. विभागीय आयुक्त कार्यालयात ही फाईल एक वर्ष दोन महिने राहिली. विभागीय आयुक्तानं ते पाठवले, अवर सचिवालय पाठवले, तीन महिने लावले. तिथून ते तुमचे अवर सचिव महसूल हे त्रुटीपत्र जिल्हाधिकारी कार्यालयाला परत पाठवासाठी इतक्या त्रुटी आहे, याला चार महिने गेले. काय कारभार आहे हो? आमदाराचं पत्र आहे, मंत्र्याचं पत्र आहे, मुख्यमंत्र्याचं पत्र आहे. मूल्यावर आधारित पगार आहे ना आपला. मूल्यांकन का होतंय? किती अधिकाऱ्याचं मूल्यांकन झालं, किती तहसीलदाराचं मूल्यांकन झालं, द्या काढा आम्हाला, द्या माहिती. इव्हन प्रश्नच विचारतोय मी तुम्हाला, जिल्हा मी प्रश्न विचारला का सात दिवसात फाईल.
घ्या प्रश्न घ्या बच्चूभाऊ, बच्चूभाऊ प्रश्न घ्या. लक्षवेधी खूप वेळ चालू आहे. ल-
अध्यक्ष महोदय हे साडेतीन लाख कोटी खर्च करतोय, एक दिवस गेला तरी कमी पडन. तुम्हाला अनुभव त्याचे तेच आहे.
आहे प्रश्न, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
मला मला मी पहिला प्रश्न विचारला का सात दिवस फाईल ठेवली म्हणून किती अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई आतापर्यंत केली ते सांगा, आणि ते जिल्हा वाईज पुढच्या काळात ठेवणार आहे का?
मंत्री महोदय.